तयारी करा आता निघायची.
हो, चला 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 वाने करा.
तयारी करा.
आर्थिक वर्णन केली तुम्हाला किती आहे?
कशी भेटते, कशी भेटते?
दहा लाख आहे, पाच लाख आहे, शासन वरच्या स्तरावर कमी कमी दहा
शासन स्तरावरचा निर्णय घ्या.
चला या मॅडम, या चला.
इथे येऊन आले संध्या सगळे आंदोलन करतात.
काहीच नाही तिथं मॅडम.
आज नेमकं काय पदरात पडलं? इतक्या वेळ इथे थांबून त्या त्या शहीदाची विटंबना करून एवढे, हा काय पदरात नेमकं काय पदरात पाडून घेतला होता?
हा नाही, इलाकातलं शासन स्तरावरचा निर्णय घ्या नाही होत.
हा मुलाचा त्याला इतके लोक वाटायले काल त्याच्या मायबापाला शनिवार आहे, त्या दोघांनी शनिवार सोडायला नाही, पाणी बी नाही ते. तीस वर्षाची बायको आहे त्याची, टाहू फुटल्या त्या डोळ्याला पाणी सुद्धा यायला तयार नाही. तीन तास इथं प्रेत उभा केले, तीन तासात आत पदरात काय पडले? आश्वासन नाही.
आश्वासन
अंमलबजावणी पाहिजे.
मराठा आरक्षणाचं बी पत्र काढून कॅन्सल झालं ना, ह्या आश्वासनाचं काय खरं? पत्र निघून चुक्यात काढलं ना सरकारनं, त्याचं काय खरं?
प्रशासनाकडून आपल्याला मागणी होती,
काहीच बी नाही, मागणी अंमलबजावणीची
तात्काळ आपण जेवढं तात्काळ पाठवता येईल तेवढं मेलवर पण पाठवलं आणि बाहेर पण माणूस पाठवलं.
पाठवू जेव्हा येईल तेव्हा माती करू आम्ही.
आपल्याला की लेखीमध्ये पाहिजे होतं आश्वासन.
जेव्हा येईल तेव्हा माती करू म्हणा, तोपर्यंत नाही म्हणा.
बाबा ही मागणी, हे प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही पर्सनली करू, आम्ही पाठपुरावा करू, हे स्वतः मॅडमने
घेऊन घेऊन दिली काही बी नाही म्हणा. डोळ्याला
काय काय करायचं?
दिलेलं आहे.
अंमलबजावणी
अहो, अंमलबजावणीचं लेटर घ्या तहसीलदार.
आता हा पाठपुरावा करण्याचा प्रशासनात काही तुम्हाला दिलेला आहे का? दुसरी गोष्ट ऑन the spot, दुसरी गोष्ट आहे का, टाकळगाव माझा आजूळ आहे.
बरं, येऊ का?
ऑन the spot कुठलाही निर्णय लगेच आज आज नोकरी लावा म्हणजे आजच नोकरी लावा.
नोकरी नाही हो,
आदेश द्या ना शासनाचा.
आर्थिक मदतसाठी तो प्रस्ताव
पाच पाच मिनिट.
आता आमच्या भाषेत सांगू का? मी सांगतो, एक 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 त्रुटी प्रस्तावात जर एक गेल्या एक दिवस लागते.
नाही,
मॅडम तुम्ही हमी घेता का? मी नाही घेणार तुमच्या दारातून बसता बघा. होय?
अरे
कारण आम्ही तुम्ही घेता म्हणून येऊन भेटत नाही तुम्ही घेता म्हणून.
त्रुटीमध्ये म्हणजे काय प्रस्ताव आहे तो त्यांनी सांगा.
नाही साहेब, आमच्या म्हणणं कसं आहे, एखाद्या प्रस्तावाला कमी आहे.
एक एक मिनिट. अनिल अनिल एकाने बोला कोणतं.
ऐका रे, ऐका ऐका.
ऐका, एक
काय त्रुटीमध्ये काय येतो, मी एक मुद्दा सांगतो.
काही नाही भेटू.
तो जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे तो जोडून दिला नाही, पंचनामा जोडून दिला नाही, याच्यासाठी त्रुटीवर रिपोर्ट येतो.
टोटल आहे मी दिला
हा पंचनामा, हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आम्ही ऑलरेडी सबमिट केलेला आहे. त्याच्यामुळे तो तो कुठलाही त्या त्रुटीची अडचण अशी येणार नाही.
एक ते दहाची कागदाची मुंबईहून आपण आणले.
आणि जे पाठपुरावाचा विषय आहे तर तो मॅडम स्वतः करतील, आम्ही पण करू पाठपुरावा. ते त्रुटीचा विषय तुम्ही म्हणत होता ना कागद फिरवायचा, तो तर अजिबात येणार नाही, त्याची निश्चित.
आणि दुसरा विषय, सगळ्याला जर मान्य असलं आणि त्याच्यात जर पुन्हा मॅडमने लबाडी केली तर आपल्याला दुसरा काय धंदा, उद्या आंदोलन करू तिथे येऊन बसून. आता जरांगे पाटील महाराष्ट्रासाठी करायचं, आपण एका घरासाठी करतो व्हायचं नाही का गावकऱ्याला?
नाही साहेब, आमचं म्हणणं कसं आहे, जरांगे पाटील इतकं आंदोलनाचा पाठपुरावा करून त्यांच्या पदरात गाव आहे.
उद्या येऊन बसून तीन महिन्याला येते सगळे. हा, आपण सगळे येऊन बसू त्या
सरकार
तुम्ही काय करणार आहात? तुम्ही पाठपुरावा करून तुम्हाला काय करणार?
उद्या काय
तुमच्या समोर येऊन बसणार आम्ही.
मॅडम, मदत देणार ऐका, किती दिवसात अपेक्षित असतं या प्रस्तावात
हा, पाठपुरावा म्हणजे काय?
तीन महिन्याच्या काळात
एवढं सांगा.
पंचेचाळीस दिवसात प्रयत्न करू.
अपेक्षित आहे.
नाही, नाही,
हे असं करू का मॅडम? प्रयत्न
किती दिवसात अपेक्षित असतं आणि किती कागद लागतात त्याच्यातलं एक जरी कागद
प्रयत्न करू म्हणजे काढायची
तुम्ही सुद्धा काय करू शकत नाही, मी बी काय करू शकत नाही.
ह्याच्यात मॅडम ह्याच्यात
आपल्याला
कुटुंबासाठी ही तळमळ आहे, ह्याच्यात कोणाच्या
हा, कोणाचं काय नाही.
नंतर पाठपुरावा
मॅडम,
पुन्हा नंतर कोणी येत नाही मॅडम.
एक काम झालं.
कोणी येत नसतंय.
येऊ शकतात किती वेळा ते सांगा, कागद देऊन आपण.
शासकीय मदत हे ठरू शकणार. आता तिथे मंत्रालयाची बैठक व्यवस्था आहे हो, त्यांनीच ठरवतात. आता गेल्यावर दहा हजार रुपये दिले गेल्यास मदत.
म्हटलं तर मॅडम सांगणार आहे, लिहूनही दिले.
आता ह्यावेळेस वाढीणार तेवढे दिले चार हजार.
तीन दिवसानंतर तीन दिवसानंतर बिलकुल येऊ शकता, सगळे येऊ शकता, काही अडचण नाही.
आम्ही आंदोलन करू शकता, तुमच्याकडे न्याय मागायला येऊ शकता तुम्ही. सगळे गाव घेऊन येऊन इथे बसू. चला, चला, सगळे गाव घेऊन गेला आणि इथे बसणार.
नाही नाही.